सर्व अंगणवाडी सेविकाताईंना माझा नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आजचा जो व्हिडिओ आहे तर या संदर्भातला आहे की पोषण ट्रॅकर करून आज काही eKYCच्या संदर्भात सूचना प्राप्त झाल्या आहेत. जर तुम्ही देखील तुमच्या मुलांची म्हणजे तुमच्या लाभार्थ्यांची eKYC करत असताना या चुका केल्या असतील तर तुम्हाला निश्चितच त्या चुका सुधाराव्या लागतील आणि त्या पोषण ट्रॅकरने उपलब्ध केलेल्या पर्यायानुसार त्याच्यामध्ये तुम्हाला बदल करावे लागणार आहेत. तर ते कोणते आहेत ते आपण पाहूया. चला तर मग सुरुवात करूया. तर पहा, ह्या सूचना पोषण ट्रॅकर करून प्राप्त झालेल्या आहेत आज. त्या आहेत FRS आणि eKYCचा जो फोटो जो आहे त्याच्या संदर्भामध्ये सुधारणा करण्याबाबतच्या या सूचना आपल्याला पोषण ट्रॅकरकडून आज प्राप्त झाल्या आहेत. तर सर्वात पहिलं लक्षात घ्या की सूचना ह्या कोणत्या लाभार्थ्याशी संबंधित आहेत. तर जे लाभार्थी ज्यांची की तुमच्या eKYC तुम्ही स्वतः मुलांची केली आहे आणि आता eKYC फोटोमध्ये जिथे बालकांचा फोटो दिसत आहे आणि अशा बालकांचा जिथं फोटो दिसत आहे त्या ठिकाणी फेस कॅप्चर होण्यासाठी किंवा फेस मॅच होण्यासाठी देखील अडचणी येत आहेत. तर आणि जरी तुम्ही तुमचा फेस मॅच झालेला असेल तरी देखील तुम्हाला कंपल्सरी या सूचनाचं पालन करून त्यांच्या eKYCमध्ये देखील सुधारणा करावीच लागणार आहे. म्हणजे हा जो बदल आहे तो त्या प्रत्येक लाभार्थ्यामध्ये होणार आहे ज्यांचे की तुम्ही बालकांची KYC केली आहे किंवा तुमचा जो फोटो आहे तो eKYC photo जो आहे तो बालकांचा दिसत आहे. अशा बालकांच्या eKYC संदर्भातल्या या सूचना आहेत. तर काय आहेत त्या आपण पाहूया. तर पहा, इथं दिलेलं आहे, FRS प्रक्रिया करत असताना जी बालकं स्वआधारने रजिस्टर होती त्यांची eKYC झाली आहे आणि फोटो देखील ज्यांनी बालकांचा काढलेला आहे त्यांचं जे पुढील कामकाज आहे FRSची प्रक्रिया करत असताना त्यामध्ये काही अडचणी निर्माण होत आहेत. तर पुढे पहा काय दिलं आहे, त्यासाठी संदर्भित बालकांच्या बाबतीमध्ये त्यांच्या आई वडील पालक यांची eKYC व फोटो काढण्याची प्रक्रिया करण्यात यावी. याकरता लाभार्थी इंटरफेसमध्ये अशा बालकांसाठी Re eKYC हा पहा हा पर्याय उपलब्ध करून देण्यात आला आहे. Re eKYC असा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर पहा, ज्या बालकांची तुम्ही eKYC केली आहे त्या बालकांच्या प्रोफाईलमध्ये गेल्यानंतर जसं की आपल्याला रिकॅप्चर फोटो हा ऑप्शन उपलब्ध आहे, तिथेच प्रोफाईलमध्येच कुठेतरी हा पर्याय तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. आणि तिथून तुम्ही काय करू शकता, अशा बालकांची तुम्हाला सुरुवातीला काय करायचं आहे तर तुम्हाला eKYC पुन्हा करायची आहे.
eKYC केल्यानंतर पुन्हा फोटो आणि पुन्हा फोटोचं व्हेरिफिकेशन करून THR वितरण अशा बालकांना तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर पुढे पहा का आहे, त्यामुळे सर्वांना सूचित करण्यात येते की जिथे जिथे eKYC photo बालकांचा दिसत असेल, तर पहा इथं दिलेलं आहे, जिथे जिथे तुमचा eKYC photo हा बालकांचा दिसत आहे तिथं काय करायचं तुम्हाला आई वडील पालक यांचा eKYC करून FRSची प्रक्रिया लवकरात लवकर पूर्ण करून घेण्याबाबत आणि चेहऱ्याचे प्रमाणीकरण करून काय करायचं आहे, अशा देखील बालकांचं तुम्हाला THR वितरण करायचं आहे. तर लक्षात आलं असेल तुमच्या की जिथं जिथं तुम्ही जरी ती प्रक्रिया पूर्ण केली असेल आणि बालकाचा फोटो दिसत आहे तर तुम्हाला काय करावं लागणार आहे, पुन्हा एकदा eKYC, पुन्हा फेस कॅप्चर, पुन्हा फेसचं व्हेरिफिकेशन तुम्हाला करावं लागणार आहे अशा लाभार्थ्यांचं तुमच्या. तर हे काम करत असताना त्यांनी काही टिप दिले आहेत की हे काम कसं करायचं आहे. तर पहा आपण पाहूया काय दिलं आहे त्याने ते. हा बदल करत असताना eKYC आणि फोटो काढणे या दोन्ही प्रक्रिया सोबत करणे गरजेचे आहे, जेणेकरून ती माहिती डॅशबोर्डमध्ये अद्ययावत होईल. तर ज्या बालकांची तुम्हाला eKYC पुन्हा करायची आहे म्हणजेच eKYC, तर अशा बालकांचं काय करायचं, तुम्ही लगेच eKYC सुरुवातीला करायची, त्यानंतर फोटो कॅप्चरही करायचा, लगेच फोटो व्हेरीफाय देखील करून घ्यायचा आहे. म्हणजे आता तुम्ही eKYC केली तर उद्या तुम्ही फोटो फेस कॅप्चर करणार असं तुम्ही करू नका. आता तुम्ही जेव्हा तुम्ही त्या लाभार्थी समोर प्रत्यक्ष उपस्थित असेल तेव्हाच तुम्ही त्या लाभार्थ्याची eKYC करा, लगेच फेस कॅप्चर करा त्या लाभार्थ्याचा आणि फेस व्हेरीफाय करून घ्या. त्यानंतर पहा काय म्हणत आहे, फक्त eKYC केली असेल तर 24 तासापूर्वी फोटो काढणे आवश्यक आहे, अन्यथा पुन्हा eKYC करावी लागेल. तर पहा इथं सांगितलंच आहे, म्हणजे पूर्वी म्हणण्यापेक्षा 24 तासाच्या आतमध्ये करायची असेल eKYC झाल्यानंतर 24 तासाच्या आत तो फोटो काढणं गरजेचं असेल. त्यानंतर काय म्हणत आहे, ज्यांनी मुलांचेच फोटो काढले असतील त्यांना देखील या प्रक्रियेद्वारे आई वडील पालक यांची माहिती अद्ययावत करायची आहे. तर पहा मी व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोलले होते की जरी तुम्ही बालकांचाच फोटो काढला आहे आणि तो फोटो देखील मॅच झाला आहे आणि या FRSची पूर्ण प्रक्रिया तुमची व्यवस्थित झालेली आहे, तरी देखील तुम्हाला काय करायचं आहे, त्या पुन्हा eKYC करायची आहे कुणाची, तर आई वडील किंवा पालक यांची पुन्हा फेस कॅप्चर करून तो व्हेरीफाय करायचाच आहे तुम्हाला, कारण की eKYC ही आपणाला बालकांची करायचीच नाही आहे, ती पालकांची eKYC आपल्याला करायची आहे. त्यामुळे जरी तुम्ही ही प्रक्रिया सुरुवातीला चुकीची केली असेल तरी देखील तुम्हाला आता काय करायचं आहे, eKYC करून या ऑप्शनवरती जाऊन पुन्हा त्या बालकाच्या प्रोफाईलमध्ये हा ऑप्शन तुम्हाला उपलब्ध करून देण्यात आला आहे आणि ही प्रक्रिया तुम्हाला पुन्हा करायची आहे. तर या माहितीसाठीच हा व्हिडिओ होता. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला, व्हिडिओमधली माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.